आज स्वतः Yash Wagh पोचलाय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मभूमीला, म्हणजेच चोंडीमध्ये. तर भावांनो, इथलचं वातावरण एकदम खतरनाक, कारण इथं खूप झाडे बिडं तर इथं हे पर्यटन स्थळ आहे, त्यामुळे इथं खूप सगळे लोक फिरत आहेत नेहमीच. हे आहे अहिल्यादेवी होळकर यांचा स्मारक आणि ह्याच्या मागच आहे ह्यांचा भव्य असा सुंदर असा वाडा आणि इथं नक्षीमार्फत त्यांचं अख्खं जीवन सुद्धा कोरलेलं आहे. तर चला आता आपण वाडा फिरू. तर आता आपण वाड्याच्या आतमध्ये आलो आणि वाड्याच्या आतमध्ये झालं तर मला हे काय दिसतंय, भुयारी रस्ता खूप खतरनाक आहे. आता ह्यांना इथं फोटो काढायचे होते, मग इथं थोडेफार दोन तीन यांचे फोटो काढल्यानंतर आता आपण वाड्यात गेलो. वाडा खूपच मोठा आहे आणि खूप खतरनाक आहे. तुम्ही बघू शकता इतका जुना वाडा म्हणजे किती वर्ष झाले असणार काही सांगू शकत नाही. पण शासनाने ह्या वाड्याला रिन्यू सुद्धा केलेला आहे. तर चला आता आपण वाड्याच्या दुसऱ्या मजल्यावर जाऊ. दुसरा मजला खूप भारी आहे वाड्याचा, तुम्ही बघू शकता. आणि त्या दुसऱ्या मजल्यावर गॅलरी सुद्धा आहे. तर आता गॅलरीत निसर्ग बघा किती भारी दिसतोय, विशेष नाही कडक. तर चला आता आपण वाड्याच्या खाली जाऊ आणि वाड्याच्या मागच्या साईडला जाऊ, कारण मागच्या साईडला तर खूप भारी नजारा आहे असं मी ऐकलेलं आहे इथं. तर आता चला आपण जाऊ वाड्याच्या मागच्या साईडला. मागच्या साईडला तर किल्ला टाईपच एकदम वाडा खूप भारी आहे मागच्या साईडने सुद्धा. तर आता भावांनो आपण बाहेरची जागा फिरायची राहिली आपली, तर मग आता बाहेर आपण जाणार आहे आणि बाहेरची बाहेर पुतळे ते आहेत का ते सगळे फिरणार आहे. आता इथं बाहेर आल्यानंतर तर वेगवेगळ्या टाईपचेच पुतळे दिसायला लागले. तर हे सुद्धा खूप मस्त पुतळे आहेत आणि देवी देवतांचे सुद्धा इथं खूप मोठे मोठे पुतळे आहेत आणि त्या नागदेवता सुद्धा आहेत. पाच फण्याचा नाग आहे, आता तुम्ही बघू शकता किती मोठा आहे. मग इथं नागाचा आशीर्वाद घेतला आणि निघालो आपण पुढच्या आपल्या प्रवासाला. तर इथं पुढं बघा अग्निदेवता सुद्धा आहेत. तेवढाच आपला मित्र म्हणला मला एक रील काढायची, तर चला आपण रील काढून येऊ. म्हणलं तर चल तुझी रील काढायची तर काढू. माझा अशा प्रकारे त्याची एक सुंदर अशी रील काढली. जय महाराष्ट्र भावांनो, आता काय निवांत.